पाहूयात पुढची बातमी. तालुक्यातील फुलेनगर माळवाडी परिसरात गेल्या दीड महिन्यापासून दहशत माजवणारी बिबट्याची मादी वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात शुक्रवार दिनांक पाच मार्चच्या पहाटे जेरबंद झाली. मात्र या परिसरात आणखी एक नर बिबट्या व दोन बछड्यांचा वावर असल्याने या परिसरात पुन्हा एकदा पिंजरा लावून तातडीने त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी येथील ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. गेल्या एक ते दीड महिन्यापासून माळवाडी परिसरात बिबट्याने दहशत माजवली होती. त्यामुळे या परिसरात अनेक दिवसापासून भीतीचे वातावरण पसरले होते. येथील पाळीव कुत्रे, जनावरे या बिबट्यांनी फस्त केले आहे. वन विभागाने या बिबट्यांना पकडण्यासाठी विष्णू त्र्यंबक भगत यांच्या गट क्रमांक तीनशे एक मध्ये पिंजरा लावला होता. त्यात शुक्रवारच्या पहाटे बिबट्याची मादी अलगद जेरबंद झाली. वन विभागाला याबाबत माहिती मिळताच वन परिक्षेत्र अधिकारी प्रवीण सोनवणे, वनक्षेत्रपाल P S Sarode, K R Dhankar, वनसेवक नारायण वैद्य, मधुकर शिंदे, रोहित लोणारे आदी घटनास्थळी दाखल होत बिबट्यास ताब्यात घेतले. परिसरात आणखी एक नर बिबट्या व दोन बछड्यांचा वावर असल्याने त्यांचाही बंदोबस्त लवकरात लवकर करावा अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.